कॉमेंट्रीसाठी मी पहिलवान हंगेश्वर धायगुडे माझ्यासाठी 200 रुपयाचं बक्षीस आणि अशोक कुमार घोडके यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी 200 रुपयाचं बक्षीस, राजाभाऊ धोत्रे यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस माझ्यासाठी. बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले असे खासदार सुजय दादा विखे पाटील. मैदान सुरू झाल्यापासून कुस्ती कॉमेंट्री चालू आहे. कुस्ती कॉमेंट्री करणं एवढं सोपं नाही. माझी वाचा मज झाली शेतावर, मज बोलवितो विश्वंभर. परमेश्वरानं दिलेलं सगळं तुमच्या पुढे होतोय. जाताना काय न्यायचं हे तुमचं तुम्ही ठरवा. मर्दुमकी आणि पुरुषार्थाचं प्रतीक आहे कुस्ती. कब्जा घेतला इकडं सौरभ मराठेना. या ठिकाणी पैलवान युवराज चव्हाण, पैलवान शिवा चव्हाण यांचे चिरंजीव उपस्थित आहेत. आपलंही स्वागत आहे. भारत चॅम्पियन आहे. शाबास. एक तगडी कुस्ती, काय जपायचं काय वाढवायचं हे कळलं पाहिजे.
मत्स्यगंधा मारीन
भारत चॅम्पियन अविनाश मोरे आपलंही स्वागत आहे. पैसा कुठे आणि कसा खर्च करावा याचं जाण आणि भान असावं लागतंय. विजय भाऊ गायके आणि अशोक मामा घोडके यांचे बक्षाची रक्कम जमा झालेली आहे. धन्यवाद. शाबास. हो, कोणत्या खालून पट काढला आणि कब्जा घेतला. टाळ्या करा जरा. चाणाक्ष आणि बुद्धिमान चातुर पैलवान आहे. एड्या डोक्याचं काम नाही कुस्ती करणं. कुणी म्हणत असेल दहावीला नापास झाला तालमीत चांगला पैलवान होय, खोटं आहे, होत नाही चांगला खेळाडू. मनान मनगटानं चांगला असावा लागतोय, त्याचप्रमाणे मेंदून चांगला असावा लागतोय. अशी ही कुस्ती आहे. माणसं मानतात.
सटीधर.
उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी काका शेळके यांचे 200 रुपयाचं बक्षीस. मी कुस्ती निवेदक पैलवान हंगेश्वर धायगुडे. त्याचप्रमाणे मिलिंद भाऊ यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी मला 200 रुपयाचं बक्षीस. धन्यवाद. पैलवान सुनील भाऊ कदम यांचे 200 रुपये. धन्यवाद. एक तगडी कुस्ती, काय जपायचं काय वाढवायचं हे कळलं पाहिजे. दादा, मी मगाशी सांगितलं, नागपंचमीचा सण आहे. एवढ्या पैशामध्ये गौतमी पाटील 2-3 वेळा नाचून गेली असती इथं. पण काय जात वाढवायचं आणि काय फुलवायचं हे या पोरांना कळतं. टाळ्या करा जरा हिंदुत्व युवा प्रतिष्ठानसाठी. महेश लोंढे असतील, समाजाचे असतील आणि त्यांचे सर्व सहकारी खऱ्या अर्थानं धन्यवादास पात्र आहे. शाबास.
भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष अनिल भाऊ मोहिते, आपले या ठिकाणी मनापासून स्वागत आहे. शबास. आणि सगळी मोठी मंडळी मातीत बसलेली आहे. या मातीनं खऱ्या अर्थानं आपल्याला उंची दिली, वैभव दिला, दिल दिला, धाडस दिला, लढण्याची तयारी दिली, म्हणून आज माणसं एवढ्या उंचीपर्यंत पोहोचलेली आहे.
काका, हो काका, हंगेश्वरला द्या, हंगेश्वर.
त्याचप्रमाणे अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे कार्यालयीन सचिव निलेश मधने सर यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी 200 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. गणेशभाऊ कवडे आहेत, अनिलभाऊ बोरुडे आहेत, मोहिते साहेब आहेत, दिनेश आहेत, सुजय दादा आहे, महेश आहेत, मनोज आहे, सुनील आहेत, बोरुडे साहेब आहेत. इकडं कोडके पैलवान आहे, तिकडे वाघ पैलवान आहे, मयूर आहे, युवराज चव्हाण आहे, अविनाश मोरे आहे, आकाश आहे, कोडके पैलवान. या मातीनं आपल्याला मोठं केलंय आणि खऱ्या अर्थाने या सगळ्या तरुण मंडळींच्या पाठीशी उभे राहिले संभाजी लोंढे उर्फ मेंबर. लोकांना संभाजी लोंढे काय काय लक्षात येत नाही, पण मेंबर म्हणलं की लक्षात येत आहे. खऱ्या अर्थाने वैभव जपण्याचं, जोपासण्याचं काम केलं जातंय. आणि खऱ्या आणि तिघही गणपतबाबा आंतरकाळचे पट्टे मोतीबाग तालमीचे. त्याचप्रमाणे व्यासपीठावरती नगर जिल्ह्याला पहिली महाराष्ट्र केसरीची गदा मिळवून देणारे गुलाबराव बोर्डे वस्ताद उपस्थित आहे. 1995-96 ला महाराष्ट्र केसरीची दुसरी गदा मिळवून देणारे अशोक शिर्के पैलवान आहेत. उपमहाराष्ट्र केसरी अनिल तात्या गुजरात, महाराष्ट्र केसरी बाला रफिक शेखचे पिताश्री आदमभाई शेख आहेत. त्याचप्रमाणे अनिल भाऊ वाणे, अशोक मामा घोडके, राजभाऊ साळुंके ही सर्व मंडळी व्यासपीठावर मैदान पाहताय. विजय गायके मामा आहे. आणि काळाच्या ओघामध्ये कुस्ती उत्क्रांत होत गेली. मानवी वाघ समोरासमोर ठाकलेला आहे. मच्छी गोता लावण्याचा प्रयत्न सौरभ शिंदेचा, तो हुकावलेला आहे सौरभ मराठेना. कुस्ती जोडणाऱ्याचं कौतुक आहे. टाळ्या वाजा, किल्ली तोडून आला समोरासमोर. वाटत नाही का की आपल्या घरामध्ये एखादं तयार करावं का सगळं प्लॉटिंग करायचं, सगळं डीगला घालायचं? हो, मी जाणीवपूर्वक सांगतोय. बऱ्याच जणांना वाटत असेल दादा ह्याच्या हातात माईक आहे, कान मोडा, हे पहिलं नाही म्हणून करा पैलवान. दादा मी स्वतः MSc economics MPhil qualified आहे, फर्ग्युसनचा ग्रॅज्युएट आणि गोखले अर्थशास्त्र संस्थेचा पोस्ट ग्रॅज्युएट आहे. एका मल्टीनॅशनल कंपनीमध्ये सिनियर अनालिस्ट म्हणून काम पाहतोय. हो, बाहेरची लावण्याचा प्रयत्न जाणीवपूर्वक सांगतोय. शिक्षणाचं महत्व विचारा. जी शिकली ती मंडळी कुस्तीच्या जोरावरती कामाला जायला लागली, पण ज्यांना शिक्षण घेतलं नाही त्यांना फार अनंत अडचणींचा सामना करावा लागला.
दादा स्वतः डॉक्टर आहेत, पण राजकारणाचे सुद्धा डॉक्टर झालेले आहेत. एवढं सोपं नाही, त्याला हुशारच असावं लागतंय. बरीच जण म्हणतात की वारसानं राजकारण करतात, खोटं आहे. माझं मत आहे स्वतःचं कर्तृत्व सिद्धच करावं लागतंय, एवढं सोपं नाही. गणेशभाऊ वाळके उपस्थित आहे, आपलं स्वागत आहे. कुणी असेल, डॉक्टरचा पोरगा डॉक्टर होतो, पण त्याला अभ्यासच करावा लागतो. पैलवानाचा पोरगा पैलवान होतं, त्याला कष्टच करावं लागतंय. बापाच्या नावावरती थोडे दिवस मिळत असते, पुढे आपल्याला स्वतःच्या हिमतीवर मोठं व्हावं लागतंय. सुजय दादांना आजोबापासून वारसा मिळाला, परंतु स्वतःच्या कर्तृत्वानं भारतीय जनता पार्टीमध्ये स्वतःचं स्थान निर्माण केलं. एवढी सोपी गोष्ट नाही. नाहीतर माणसं आज ग्रामपंचायतीला पडली तर दादा परत येत नाही. पण खऱ्या अर्थानं तुमच्याकडे खऱ्या अर्थानं लढण्याची फाईट आहे, दम आहे, तो जिद्दीपणा असावा लागतोय.
सौरभ सेकंड हाफ जायचं
आणि खऱ्या अर्थानं आपण या लाल मातीसाठी आणि या कष्टकरी वर्गातल्या लोकांसाठी जगताय.
3-4 मिनिटं झाले ना, मग त्याचा
ही लाल माती आपल्याला नक्की यश दिल्याशिवाय राहणार नाही. या मातीचं वैशिष्ट्य आहे, ज्यानं या मातीशी प्रामाणिकपणा दाखवला बजरंग बली त्याला पावलेलाच आहे. कुणाचंही उदाहरण घेऊन बघा, पार मुरलीधर मोहोळांपासून माहीदादा लांडगे असतील, संग्रामभाई असतील, सगळ्याचं काढून बघा, ज्यांना ज्यांना जपलं त्याला ही लाल माती भरभर पाऊल दिले. कुट्टी लागली, टाळ्या करा जरा. सौरभ मराठे म्हणतात त्याला. हजारो कुस्ती शौकीनांच्या नजरा तुमच्यावरती लागल्या, पोरांनो कुस्ती करा. माणसाला माणूस खेटला, डोक्याला डोकं खेटलं, आजूबाजूला नजर फेरा, अवघा चिरंग एक झाला, रंगे रंगला श्रीरंग, जात धर्म पंथ उच्च नीच गरीब श्रीमंत गट सगळं सोडून लोक एकत्रित आले. विविध देखतात त्याचं नाव भारत आहे आणि विविध देखतात त्याचं नाव कुस्ती आहे. कोई राम बोल के आता है, कोई रहीम बोल के आता है, दोनों यहाँ पे एक होता है, दोनों का मकसद एक होता है. कुस्तीने कधी आपल्यात भेदभाव केला नाही. व्यासपीठावरती आदमभाई शेख बसले, आदमभाई जरा उभे राहा. दादांना कारण सांगतो, 2018चा महान केसरी माला रफिक शेख त्याचे वडील आहेत, धर्माचा मुसलमान आहे, पण पोरगा महाराष्ट्र केसरी. आम्हाला पांडुरंगाला साकडं घातलं, माझं पोरग महाराष्ट्र केसरी होते, आळंदीपासून पंढरपूर पर्यंत पायवारी करील. पोरग महाराष्ट्र केसरी झाले, बापल्याकडे आळंदीपासून पंढरपुरात वारी केली. टाळ्या करा जरा त्याच्यासाठी. आमचा धर्म कधी आडवा आला नाही, आमच्यासाठी मनात श्रद्धा असावी लागते. शबास, कुस्ती करा सौरभ. आणि खऱ्या अर्थानं नालेगावकरांची खऱ्या अर्थानं मामाश्री असेल प्रसिद्ध असणारे कुलट मामा आनंद ऋषी हॉस्पिटल यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी 200 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
अभि बोरुडे, अभि बोरुडे, अभि बोरुडे पोरग, तुझे बोरुडे नाही कराटेवाले.
धन्यवाद.
हात घाल पायाला.
पुढची कुस्ती चला, यश मधने हर्षद वेरळ आखाड्यावरती चला.
यश मधने शाबास. एक लंगी भरण्याचा प्रयत्न चालू केलाय सौरभ मराठेला. तिथंच एकटा टाकण्याचा प्रयत्न होता सौरभ मराठेचा. सौरभ शिंदे टंकी लावत होता तिथं. चाणाक्ष आणि बुद्धिमान त्याचं नाव पैलवान आहे. नालेगाव शिवाजीनगरचे पारखे सर यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी 200 रुपयाचं बक्षीस आहे. धन्यवाद पारखे सर.
तोडून उठ.
मधने पैलवान आला का? आलेला आहे. चैतन्य तयारी लागा.
पुतण्या.
शाबास. समटून बसलाय तो सौरभ शिंदे आणि रणनीती आखतोय तो सौरभ मराठे. कडेला उभी राहिलेली खाली बसून घ्या. स्टेजच्या बाजून मंडळींना दिसत नाही कुस्ती. आणि एक चांगली कुस्ती, पडाबरी सुटली. तुम्ही काय निर्णय घेताय तो घ्या.
हो काका, वाहू द्या, वाहू द्या, नाही तर
यश मधने हर्षद बेरा.
घ्या, घ्या.
तेवढी चुरशीची कुस्ती आहे.
पॉइंटवर, पॉइंटवर.
दोघांना एकमेकांची खासियत माहिती आहे, कच्चे डोळे माहिती आहे. 5 मिनिटाचा वेळ द्या. चला
चड्डी नाही, चड्डी नाही.
चड्डीचा. हा काका, काका एक सूचना. हा संपा पैलवान उर्फ मेंढर यांची सूचना आली. हा काका काय काय माहिती आहे काका? पॉइंट वरती चड्डी धरायची नाही, बाहेरचा पॉइंट नाही, प्रॉपर कब्जा. आपल्या नियमाप्रमाणे कुस्ती होईल. हे सौरभ चल चालू कर. हो हो, चड्डी धरायची नाही, बाहेरचा पॉइंट नाही, प्रॉपर कब्जा. सौरभ, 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 चला आतमध्ये. बाकी कोणी बोलू नका, चला.
त्याच्या अंगावर माती टाक.
यश मधने हर्षद बेरड आखाड्यावरती आलेला आहे. कुस्ती नंबर 26. अजून जवळजवळ 26 कुस्त्या बाकी आहेत. चला चालू करा, माती झाली मास्तर, चालू करा. गुणांवरती कुस्ती लागली, चड्डी धरायची नाही, बाहेरचा पॉइंट आहे, प्रॉपर कब्जा. खाली बसून घ्या बाकीची मंडळी.
इकडची मंडळी खाली बसून घ्या. पोलीस डिपार्टमेंटला विनंती, इकडल्या जरा खाली बसवा, मागच्या लोकांना काय दिसत नाही.
अनुपला फोन लाव रे.
युवराज पलत, युवराज चव्हाण, चला कुस्तीला पंच पुढच्या कोथरूड अधिवेशनाचा महाराष्ट्र केसरीचा रौप्य पदक विजेता पैलवान युवराज शिवान चव्हाण. पंचमरण युवराज घ्या हाताला तुमच्या, आपली कुस्ती चालू करा.
तो फोन करू राहिला मला, शूटिंग चालू आहे ना.
यश मधने हात वर करा. बुऱ्हाणनगर आणि हर्षद बेराड अशी कुस्ती लागते.
दुसरा नंबर नाही का त्याचा?
ती कुस्ती आदरणीय सुजयदादांना विनंती, ती कुस्ती आपल्या शुभ हस्ते लावून घ्यावी.
पाठ नाही माझा तो नंबर देणार.
दादांना विनंती आहे, त्यांच्या समवेत पैलवान महेश लोटे बसा खाली. आणि दादा, खऱ्या अर्थानं पोलीस डिपार्टमेंटचं फार मोलाचं योगदान या यात्रा उत्सवासाठी लाभलेलं आहे. गांगुर्डे साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी, आपले मनापासून धन्यवाद आहे.
ए युवराज.
यश मधने हात वर करा विरुद्ध हर्षद बेराड अशी कुस्ती लागते. कुस्ती नंबर 26 आणि सौरभ मराठे विरुद्ध सौरभ शिंदे.